नमस्कार. Maharashtra मध्ये अत्यंत ज्वलंत असलेल्या कृत्रिम फुलांच्या प्रश्नासंदर्भात सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्याचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार mahesh shinde यांनी लक्षवेधीद्वारे Maharashtra चं आणि संपूर्ण भारताचं लक्ष वेधून घेतलं होतं आणि या फुलांच्या प्रश्नांसंदर्भामध्ये आपल्या समवेत आज चर्चा करण्यासाठी स्वतः mahesh shinde उपस्थित आहेत.
नमस्कार.
महेश दादा, ज्या प्रश्नावर तुम्ही लक्षवेधी मांडली तो प्रश्न Maharashtra च्या नव्हे तर देशाच्यासाठी अत्यंत गंभीर प्रश्न आहे. काय सांगाल, त्याचा फटका कसा Maharashtra तल्या जनतेला आहे?
दोन्ही प्रकारे फटका बसतोय, आर्थिकदृष्ट्याही बसतोय आणि आरोग्याच्या दृष्टीनेही बसतोय. माझ्यासाठी आरोग्याच्या दृष्टीनं जो फटका बसतोय तो फार महत्त्वाचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे प्लास्टिकची फुलं जे परदेशातून येत आहेत किंवा कृत्रिम फुलं येत आहेत त्याच्यावरचे जे रंग आहेत ते टिटॅनियम ऑक्साईड किंवा मेटॅलिक ऑक्साईड बेस्ड रंग आहेत आणि त्या रंगांमुळं आज जो कॅन्सरचा धोका आहे आणि वंध्यत्वाचा धोका हा फार मोठ्या प्रमाणावरती वाढतो आहे. त्यामुळं आरोग्याच्या दृष्टीनं मारक हे फार मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्यामुळे ही फुलं फार त्रासदायक आहेत.
पण हे चीनचा याच्यामध्ये काही जो आपल्यावर जे आक्रमण आहे चीनकडून झालेलं, ते आक्रमण कशा स्वरूपाचं आहे?
चीन हे शत्रू राष्ट्र आहे, त्याच्या पाठीमागचा उद्देश हाच असणार आहे. टिटॅनियम किंवा मेटल ऑक्साईड बेस्ड जे आत्ता चीनमधून फुलं येत आहेत ती फुलं तुम्ही कालांतरानं पाहिलं तर सहा महिन्यानंतर त्या फुलावरचा रंग गेलेला असतो. हा रंग जातो कुठं हा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. तो रंग तुमच्या लंग्समध्ये जातो. एकदा फुफ्फुसामध्ये हा रंग गेला की तो रंग ओव्हरीज आणि टेस्टीजमध्ये, महिलांच्या ओव्हरीजमध्ये आणि पुरुषांच्या टेस्टीजमध्ये जातो. याचा परिणाम असा होतो की त्याला वंध्यत्व येतं. हा शंभर टक्के शत्रू राष्ट्राचा प्लॅन असणार किंवा त्याच्या पाठीमागची योजना असणार.
साधारण नैसर्गिक फुलांचं जे काही आपल्याकडचं ओव्हरऑल जे नैसर्गिक फुलांची बाजारपेठ आहे तर ती किती कोटी रुपयांची आहे आणि त्याचा फटका आत्ताच्या या कृत्रिम फुलांमुळे किती झाला आहे?
आत्ता मी Maharashtra राज्याच्या कृषी विभागाकडून आणि फ्लॉरिकल्चर विभागाकडून काही ऑफिशियली आकडे घेतले, आम्ही त्याच्यावरचा अभ्यास केला. साधारणतः दोन हजार कोटी रुपयाची ही बाजारपेठ फुलांची असते, जी प्रत्येक सणाला किंवा प्रत्येक ठिकाणी आपण वापरतो, समारंभात वापरतो. त्यापैकी बाराशे कोटी रुपयांची बाजारपेठ ही आपल्या हातातून गेलेली आहे, चीनला ती गेलेली आहे. याचा परिणाम बाराशे कोटी रुपये पर्यायानं शेतकऱ्यांना मिळायचे बंद झालेले आहेत.
फटका
त्याचा फटका बसलेला आपल्याला बाराशे कोटी रुपयाचा.
या संदर्भामध्ये आपण विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आवाज उठवल्यानंतर बैठका झाल्या. साधारण जी आर कधी येईल आणि सरकारची नेमकी भूमिका काय? घोषणा केली आहे, पण अशा अनेक घोषणा सरकार करत असतं, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होणार आहे का?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि नेते एकनाथ शिंदे साहेबांशी ज्या वेळेला आम्ही भेटलो आणि चर्चा केली त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी क्रिस्टल क्लिअर सांगितलं त्या ठिकाणी, सभागृहात घोषणा करा, आपण शेतकऱ्याच्या बाजूचे आहोत, हे आरोग्याला अपायकारक असणारी फुलं Maharashtra बंद करणार अशी घोषणा करा. त्यानंतर लगेचच त्यांनी निर्देश दिले मंत्र्यांना, तुम्ही आज घोषणा झालेली आहे याच्यावरचा जी आर काढा. मग मंत्री भरतजी गोगावले, मंत्री पंकजाताई मुंडे आणि शिवेंद्र बाबा यांच्या समवेत चोवीस ते पंचवीस आमदारांची विधानसभेत जी विधान भवनामध्ये आमची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये पर्यावरणचे सेक्रेटरी होते, इतर सगळे लोक होते. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिला, आमचं म्हणणं ऐकून घेतलं, सगळ्या टेक्निकल गोष्टी तपासून पाहिल्या. असा जी आर काढायचा ठरला जो कुणीही न्यायदेवतेच्या पुढे चॅलेंज केला तरीसुद्धा तो टिकला पाहिजे, अशा पद्धतीचा जी आर काढण्याचं आश्वासन, दहा दिवसात काढण्याचं आश्वासन आम्हाला या राज्य सरकारच्या वतीनं आमदारांना देण्यात आलं.
धन्यवाद महेश दादा. हे होते कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार mahesh shinde साहेब. यांनी कृत्रिम फुलांच्या इथल्या साता Maharashtra मध्ये येणाऱ्या आगमनावर, निर्मितीवर बंदी घालण्याचा जो काही लढा उभारलेला आहे त्या लढ्याला Maharashtra सरकारनं साथ दिलेली आहे. परंतु तो हा जो लढा आहे हा कडेपर्यंत गेला पाहिजे अशी Maharashtra च्या जनतेची इच्छा आहे.
नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सातारचे कोरेगावचे आमदार mahesh shinde यांनी प्लॅस्टिक फुलांच्या बंदीबाबत निर्णय घेण्यात यावा असं देखील मोठ्या प्रमाणात जोरदार मागणी केलेली होती. आणि त्याचनंतर आत्ता मुख्यमंत्र्यांनी देखील आमदार mahesh shinde यांना आश्वासन दिलेलं आहे की लवकरच आपण प्लॅस्टिक फुलांच्या बंदीचा निर्णय घेण्यात येईल. मी आत्ता सध्या उभा आहे म साताऱ्यातीलच म्हसवे गावामध्ये. माझ्यासोबत फुलशेती करणारे काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल, नेमकं प्लॅस्टिक फुलांची बंदी करण्यात यावी का, काय निर्णय घेण्यात यावा?
नमस्कार, मी सचिन शेलार, राहणार मुसवेत, तालुका जिल्हा सातारा. माझं शिक्षण एम बी ए आहे आणि मी ह्या फुलशेतीकडे खूप मोठ्या आशेनं उतरलेलो होतो. गेली मी पंधरा वर्ष फुलशेतीमध्ये आहे आणि शासनानं किंवा माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी माझ्यासारख्या असंख्य तरुणांचं बरोबर जी काही गरज आहे किंवा या फुलशेतीमधलं सर्वात मोठं संकट आहे ते बरोबर आणि चांगल्या पद्धतीनं टिपलं आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद हा फलोत्पादन मंत्री माननीय भरतजी गोगावले असतील, त्याचप्रमाणे दोन उपमु मुख्यमंत्री महोदयांनी देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील प्रचंड सकारात्मकदृष्ट्या पाहिलेलं आहे आणि आमची शेतकऱ्यांची व्यथा अचूकपणे त्यांनी टिपली आणि त्याबद्दल आम्ही त्या सर्व महोदयांचा आभार पण आहे.
प्लास्टिक फुलांच्या वापरामुळे आपल्या नैसर्गिक फुलशेतीवर काय नेमका परिणाम होतो?
प्लास्टिक फुलांचा जर वापराचा विचार करायला गेलं तर सर तुम्ही एक एकर गु जर आपण गुलाब शेती किंवा झेंडूची शेती जर बाहेर केली तर एका एकरामधून कमीत कमी शंभर एकर क्षेत्रावरचं पॉलिनेशन ही खूप योग्यरित्या होत राहतं. कारण की ही जी मधमाशी आहे, म मधमाशी असेल किंवा फुलपाखरू असेल किंवा वेगवेगळ्या बीज असतील, ह्या ही मधमाशा आहेत ह्या शंभर एकर एरियामध्ये तुमच्या मधमाशा भ्रमंती करतात आणि तिथलं पॉलिनेशन व्यवस्थित होतं. जर आपण म्हणू शकतो की ही फुल शेतकरी आता काही कारणास्तव जर अशा पद्धतीचं आर्टिफिशियल फुलांचं वापरलं त्यातून बाहेर पडतायत, परंतु जर फुलशेतीच राहिली नाही तर जो इको सिस्टीम जी आहे ती पूर्णपणे कोलॅप्स होणार आहे आणि त्याच्यामुळे हे जे मानवी आरोग्यासाठी किंवा ही जैवविविध साखळी आहे ती पूर्णपणे धोक्यामध्ये येणार आहे आणि भविष्यामधलं ही खूप मोठं संकट आपल्याला पाहायला मिळतं, ज्याचं कॅन्सरचं उत्पादन हे त्याच्यामधलंच एक फलित आहे.
या नैसर्गिक फुलांच्या मागणीवर काय परिणाम झाला आहे का या प्लास्टिक फुलांमुळे?
प्रचंड मोठ्या प्रमाणात, कारण की मी सांगू इच्छितो की मी दोन दो पंधरा वर्षापासून फुलशेतीमध्ये आहे. दहा गुंठ्याच्या ग्रीन हाऊसला सुरुवात केली होती आणि पहिल्या दहा वर्षामध्ये जवळपास मी पाच एकराचं दहा गुंठ्यापासून पा पाच एकरापर्यंत माझं क्षेत्र वाढवलं होतं. परंतु कोरोनानंतर जे काही कृत्रिम फुलांचा अतिरेक बाजारपेठेमध्ये झाला, तुम्ही बघायला गेलं तर सर्वत्र कुठल्याही ठिकाणी खऱ्या फुलांचा वापर तुम्हाला दिसतच नाही आहे. म्हणजे तुम्ही लग्न समारंभ असेल किंवा एखादं स्टेज डेकोरेशन असेल, गणपती मंडळामध्ये देखील बघा, कुठंच तुम्हाला खऱ्या फुलांचा वापर होत नाही. त्याच्यामुळे ह्या कृत्रिम फुलामुळे ही नैसर्गिक फुलं ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलीच दिसत आहे तुम्हाला.
आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये सण उत्सव आहेत, गणेशोत्सव आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, तर तुम्ही फुलांची काय लागवड केली आहे का?
शेतकरी असा आहे की जो फुलोत्पादक शेतकरी हा कधी हार मानत नाही आहे, तो त्याच्यावरती संकटावरती मात करतोय. दरवर्षी बघत असाल तुम्ही की तुम्ही श टाणानं फुलं ही तुमचा सण पूर्ण शेतकरी विकायला मोठ्या आशेनं घेऊन येतोय बाजारपेठेमध्ये, परंतु तिथं सोडून जातोय. म्हणजे आम्ही असं नाही, आम्ही पूर्वतयारीनुसार आहोतच. तुम्ही जेवढी ग्राहक मागतील तेवढी फुलं ही शेतकऱ्यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि तेवढी गुणवत्तादार आणि योग्य दरामध्ये पण तुम्हाला फुलं मिळतात. फक्त ग्राहकांनी ह्या खऱ्या फुलांपर्यंत पोचणं अपेक्षित आहे. जो आता थोडंसं म्हणू शकतो की ह्या कृत्रिम फुलांमुळे ग्राहक तिथपर्यंत पोचतच नाही, तो मधीच अडकतोय. त्यांना वाटतंय कसं ह्या साखळीमध्ये एक थोडासा भोपका असा झाला आहे की तुमची खरी फुलं खूप महाग असतात, ही खरी फुलं कधीच महाग नसतात, उलटा कृत्रिम फुलांपेक्षा कमी स्वस्त दरामध्ये तुम्हाला ही चांगल्या क्वालिटीची फुलं मिळत असतात.
अजून काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल या प्लास्टिक फुलांवर बंदी घालण्यात यावी का?
प्लास्टिक फुलावर नक्की बंदी घालण्यात यावी. काय होतं आहे की प्लास्टिक फुलामुळं जे शेती क्षेत्र आहे, फुल शेतावर फुल म्हणजे फुलशेती करणारे जे शेतकरी आहेत ते पु- हळूहळू कमी होत चाललेत आणि जर ते अशाच पद्धतीनं कमी होत राहिले तर असाही एक दिवस येईल की फुलं बाजारात बघायलाही मिळणार नाहीत खरी. माझं जर इथं आमच्या मसवे गावचाच विचार कराल तर इथं साधारणतः दीडशे एकरापर्यंत क्षेत्र होतं, जे आता तीस एकरापर्यंत कमी झालं. का तर कमी होण्यामागची दोन कारणं होती. फर्टिलायझेशनचा खर्च वाढत चालला आहे, जो तीस टक्क्यापर्यंत वाढलेला आहे आणि अं, साधारणतः त्याचा उत्पादन खर्च वाढतो आहे आणि क- हातात येणारे पैसे तीस ते चाळीस टक्के दर कमी होत आहेत. म्हणजे उलटा व्यवसाय चालल्यासारखा चालतो आहे की साधारणतः जो पाच वर्षापूर्वी रेट व्हायचा तो आत्ता फुलांना मिळत नाही पाच वर्षानंतर, म्हणजे कॉस्ट तर चाळीस टक्के वाढले आणि रेट तर फुलांचे कमी झाले. दुसरी गोष्ट अशी होईल की जर कृत्रिम फुलांच्यावर बंदी घातली तर साधारणतः हे क्षेत्र वाढत जाईल. सगळ्यांना म्हणजे बाजारात उपलब्धता फुलांची तर आहेच आहे. आणि मी तर म्हणतो की Maharashtra तल्या सगळ्या म्हणजे ग्राहकांनी सुद्धा एक करावं की प्लास्टिक फुलं किंवा आर्टिफिशियल फुलं वापरण्याच्या ऐवजी खरं एक फुल वापरावं. एक रुपयाचं जरी देवाला किंवा तुम्ही कोणाला जरी एक फुल वाहत असाल तरी ते तुमच्यासाठी खूप म्हणजे त्या शेतकऱ्याच्या कुटुंबासाठी खूप गरजेचं आहे.
तुमचं गाव फुलांचं गाव म्हणून विकसित करण्यासाठी प्रयत्न केले जात होते, पण नेमके आता काय प्रोसेस चालली आहे, कुठपर्यंत आले?
ज्या दीडशे एकर ज्यावेळी गुलाब होता त्यावेळी गुलाबाचं गाव म्हणून साधारणतः Maharashtra शासन त्याच्यासाठी आग्रही होतं देण्यासाठी. पण ते जसे कोरोनाच्या अगोदरच्या ह्याच्यापासून आर्टिफिशियल फुलं बाजारात वाढायला लागली तसे तसे ते हळूहळू हळूहळू क्षेत्र कमी होत गेलं. आमचं फुलांचं गाव करण्याचं स्वप्न जे होतं, जे आम्ही खूप एक पाच मित्रांनी बघितलेलं, ते तर अपुरंच राहते का काय असं वाटायला लागलं. पण जरी आर्टिफिशियल फुलं बंद झाली नाही तर आम्हीसुद्धा इथं राहू का नाही फुलात किती काळ पुढच्या, कारण खिशातले पैसे घालून कोण किती काळ करणार. वर्षातून साधारणतः फुलांचा काळ असतो साधारणतः विकण्याचा बाजारामध्ये फक्त दोन ते तीन महिने, जिथं खूप पैसे हाताला लागतात, आणि त्याच्यानंतर बाकीचा काळ असतो जिथं एक रुपया खर्च वगैरे हातात येतच नसतो. मग ते दोन तीन महिने जर जाणार असतील तर मग ते शेतकरी किती काळ तग धरणार ना. त्या दृष्टीने शासनानं विचार करावा आणि लवकरात लवकर प्लास्टिक फुलांच्यावर बंदी घालावी.
एकंदरीतच बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची देखील मागणी आहे की प्लास्टिक फुलावर लवकरात लवकर बंदी घालावी आणि या नैसर्गिक फुल शेतीकडे शेतकऱ्यांनी वळावं. कॅमेरामन सागरसह मी साई सावंत, pudhari news, Satara.